नमस्कार, श्री स्वामी समर्थ. aashadi ekadashi ते kartik ekadashi हा 4 महिन्यांचा काळ हा चातुर्मासाचा काळ म्हणून ओळखला जातो. या 4 महिन्यांच्या चातुर्मासाच्या काळात भगवान विष्णू झोपी गेलेले असतात. या काळात विश्वाचा कारभार हा भगवान शिवशंकरांकडे असतो. चातुर्मासाच्या 4 महिन्यांच्या काळात लग्न, मुंज अशी शुभ कार्य केली जात नाहीत. पण चातुर्मासाच्या काळात सण समारंभ, व्रतवैकल्य, धार्मिक उत्सव हे बरेच असतात. 4 महिन्यांचा चातुर्मासाचा काळ हा विशेष महत्त्वाचा असतो. या काळात आपण एक महत्त्वाचे व्रत आपण करू शकतो, ते म्हणजे गोपद्म व्रत. घराच्या सुख समृद्धीसाठी, ऐश्वर्यासाठी हे व्रत करायचे असते. हे व्रत तुम्ही आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत नित्यनियमाने रोज करायचे आहे. हे गोपद्म व्रत केल्याने घरामध्ये सुख समृद्धीबरोबर या व्रताचे महत्त्व म्हणजे सौभाग्य प्राप्ती आहे. सौभाग्य म्हणजे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व आपले पती ज्या क्षेत्रात कार्य करत आहेत त्यामध्ये त्यांना यश मिळावे, त्यांची आर्थिक भरभराट व्हावी यासाठी हे व्रत अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हे चातुर्मासातील गोपद्म व्रत जरूर करावे. हे गोपद्म व्रत कसे करावे, कधी करावे, कोणी करावे, काही अडचण आल्यास हे व्रत पूर्ण कसे करावे, या व्रताचे उद्यापन कसे करावे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. रविवार दिनांक 6 जुलै 2025ला aashadi ekadashi आहे. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. हा चातुर्मासाचा 4 महिन्यांचा काळ कार्तिक शुद्ध एकादशीला म्हणजे प्रबोधिनी एकादशीला संपतो. या चातुर्मासाच्या 4 महिन्यांच्या काळात सण समारंभ, धार्मिक उत्सव बरेच असतात. त्याचबरोबर व्रतवैकल्यही केली जातात. त्यापैकीच एक गोपद्म व्रत अतिशय साधे सोपे हे असे व्रत आहे. प्रत्येक विवाहित स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपले पती ज्या क्षेत्रात काम करत आहेत त्यांना यश मिळावे, त्यांची भरभराट व्हावी यासाठी हे साधे सोपे गोपद्म व्रत करावे. बऱ्याच वेळेला खूप कष्ट करूनही काही वेळा यश मिळत नाही. म्हणूनच आपल्या पतीच्या प्रगतीसाठी प्रत्येक विवाहित स्त्रीने हे व्रत करावे. विवाहित स्त्रीनेच हे व्रत करावे का? तर आईने आपल्या मुलांसाठी आणि बहिणीने आपल्या भावासाठी केले तरी देखील चालते. तुम्ही जर एकत्र कुटुंबात राहत असाल तर घरातील एका स्त्रीने गोपद्म काढले तरी चालते आणि बाकीच्या स्त्रियांनी फक्त पूजा करायची आहे. या व्रताची सुरुवात तुम्ही आषाढ एकादशीपासून करायची आहे. व्रताची सुरुवात करताना संकल्प करावा. संकल्प कसा करावा तर आपल्या घरातली देवपूजा झाल्यानंतर आपण गोपद्म काढायचे आहेत. म्हणजे एखाद्या पाटावर आपल्याला हे 33 गोपद्म काढायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपल्या उजव्या हातामध्ये पळीने 3 चमचे पाणी घ्यायचे आहे, ते 3 वेळा प्यायचे आहे आणि त्यानंतर परत पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल घ्यायचं आहे. आपले नाव सांगायचे आहे, आपले गोत्र सांगायचे आहे. त्यानंतर आपण या गोपद्म व्रताला सुरुवात करत आहोत. तर हे माझे व्रत चातुर्मासामध्ये 4 महिन्यांच्या काळामध्ये अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण व्हावे, त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे, आपले पती ज्या क्षेत्रात कार्य करत आहेत त्यांना भरपूर यश मिळावे यासाठी मी हे गोपद्म व्रत करत आहे. तर माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्यावी अशी आपण विनंती करायची आहे आणि आपल्या हातातील पाणी एका तामणामध्ये सोडायचं आहे आणि पांढऱ्या रंगाच्या रांगोळीने आपण 33 गोपद्म काढायचे आहेत. आता देवघरासमोर जागा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी गोपद्म काढू शकता आणि नसेल तर तुम्ही देवघराच्या बाजूला पाटावरती गोपद्म काढू शकता. आपल्याला हे 33 गोपद्म काढायचे आहेत. आता बऱ्याच जणांना असे वाटेल की हे गोपद्म हातानेच काढायचे का, आपण याचा साचा वापरला तरी चालतो. तर आपल्याला शक्य असेल तर आपण हाताने गोपद्म काढू शकता, नाहीतर आपल्याला मार्केटमध्ये भरपूर असे गोपद्मचे साचे मोठे लहान असे मिळतात, तर ते आणून तुम्ही त्यानेही गोपद्म काढले तरी चालेल. आपल्याला हे गोपद्म व्रत चातुर्मासामध्ये रोज काढायचं आहे. आता काही अडचण आल्यास तर काय करावे? मासिक धर्म आला तर आपण त्या दिवसापुरती ती सेवा थांबवायची आहे आणि नव्याने आपण परत करू शकता. घरात कोणी काढणारे असेल तर त्यांच्याकडून हे तुम्ही गोपद्म काढू शकता आणि नसेल तर तुमचे 4 दिवस झाल्यानंतर तुम्ही हे गोपद्म काढू शकता. तुम्ही कोठे बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी नाही काढले तरी चालेल, कोठे जाऊन राहिला तरी देखील चालते. तुम्ही आल्यानंतर परत हे गोपद्म व्रत सुरू करू शकता. आषाढी एकादशीपासून या व्रताला सुरुवात होते, पण या दिवशी आपल्याला काही अडचण असेल, आपण कोठे बाहेरगावी गेला असाल आणि हे व्रत करणे शक्य नसेल तर तुम्ही आल्यानंतर ह्या व्रताची सुरुवात करू शकता. असे काही नाही की तुम्ही आषाढ एकादशीला सुरुवात करावी, तुम्ही त्यानंतरही सुरुवात करू शकता. तुम्हाला ह्या व्रताबद्दल माहिती नाही किंवा हे व्रत कसे करावे याची माहिती नाही, गोपद्म व्रत कसे करावे हा व्हिडिओ तुम्हाला आषाढ एकादशीनंतर 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी दिसला आणि जर तुम्हाला हे व्रत करायचे असेल तर तुम्ही त्या दिवसापासून हे व्रत करू शकता. सुतक विटाळ आले तर आपण सुतक पिटल्यानंतर आणि आपले विटाळाचे दिवस झाल्यानंतर आपण ह्या व्रताला सुरुवात करू शकता. रांगोळीने आपण हे गोपद्म काढत असतो, तर आपण हे गोपद्म अंगणात काढावे की देवघरासमोर काढावे? जर तुम्ही संकल्पयुक्त हे गोपद्म व्रत करणार असाल तर तुम्हाला हे गोपद्म आपल्या देवघरासमोरच काढायचं आहे आणि जर तुम्ही संकल्पयुक्त करणार नसाल तर तुम्ही देवघराजवळही काढू शकता आणि आपल्या उंबरठ्याजवळ देखील काढू शकता. आपल्याला हे गोपद्म पांढऱ्या रंगाच्या रांगोळीनेच काढायचे आहे. आपली देवपूजा करून घ्यावी. एक पाट घेऊन त्यावर आपण गोपद्म काढावे. यामध्ये तुम्हाला 33 गोपद्म काढायचे आहेत. 33 गोपद्म काढल्यानंतर आपल्याला त्यावर हळद कुंकू टाकायचे आहे, धूपदीप लावायचं आहे, आणि नमस्कार करायचा आहे.
साखरेचा नैवेद्य दाखवावा.
घरातील इतर स्त्रियांनीही त्या गोपद्म रांगोळीवर आपण हळद कुंकू टाकायचं आहे, धूपदीप ओवाळून नमस्कार करायचा आहे. हे गोपद्म व्रत का करावे, 33 गोपद्मच का काढावेत याविषयी एक कथा आहे. महाभारतामध्ये श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा हिचा विवाह अर्जुनासोबत झाला होता. अर्जुन ज्यावेळी कौरवांसोबत युद्ध करण्यास निघाले होते त्यावेळी श्रीकृष्णांना आपली बहीण सुभद्राने गोपद्म व्रत करत आहे की नाही याची त्यांना काळजी वाटत होती. श्रीकृष्ण सुभद्राकडे आले व सुभद्रेला गोपद्म व्रत करण्यास सांगितले. सुभद्रेने व्रत केले, त्यामुळे तिच्या सौभाग्यावरचे संकट टळले. ही या व्रताची कथा आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्यालाही सुख समृद्धी प्राप्त होते आणि आपल्या पतीवर आलेले संकटही दूर होते. असे या व्रताचे महत्त्व आहे.
गोपद्म म्हणजे गायीची पावले. ही गायीची पावले भगवान श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ही 30 अधिक 3 अशी 33 गोपद्माची रांगोळी आपल्याला काढायची असते. ही रांगोळी आपण जमिनीवर न काढता आपल्याला ही देवघरासमोर पाटावरच काढायची आहे. गोपद्माचे छाप असलेले साचे मार्केटमध्ये भरपूर असे मिळतात, लहान मोठे. तुम्हाला ज्या साईजचं हवे आहे त्या पद्धतीने तुम्ही आणून हे गोपद्म काढू शकता. ह्या गोपद्म व्रताचे उद्यापन कसे करावे आणि कधी करावे, तर आपल्याला कार्तिक शुद्ध एकादशीनंतर आपल्याला ह्याचे उद्यापन करायचे असते. म्हणजे आपली कार्तिक एकादशी झाल्यानंतर आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. उद्यापन करताना आपण एखाद्या सुवासिनीला घरी बोलवायचं आहे, तिला जेवू घालायचं आहे. त्याचबरोबर नारळ, ब्लाऊज पीस आणि ओटीचे साहित्य घेऊन आपण सुवासिनीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर त्या सुवासिनीला आपण 33 रुपये द्यायचे आहेत. जे आपण एक एक रुपयाची 33 नाणे देऊ शकता किंवा 10-10च्या 3 नोटा आणि वरून 3 रुपये असे 33 रुपये तुम्ही दिले तरी चालेल. तुम्हाला जसं शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही हे 33 रुपये त्या सुवासिनीला द्यायचे आहेत आणि या पद्धतीने तुम्ही गोपद्म व्रताचे उद्यापन करायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष असे महत्त्व आहे. गायीच्या पोटात 33 कोटी देव असतात, म्हणून आपण हे 33 गोपद्माची रांगोळी काढायची असते आणि त्याचबरोबर आपण सुवासिनीचा मानपान करून तिला 33 रुपयांचे दान करायचे आहे. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. काही शंका असल्यास कमेंट करून नक्की विचारा. प्रखर असा पितृदोष निवारण्यासाठी आणि दारिद्र्यातून मुक्तता होण्यासाठी आपल्याला aashadi ekadashi दिवशी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे पारायण करायचे आहे. हे भागवत ग्रंथाचे पारायण का करावे, कसे करावे याविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी काल अपलोड केला आहे, तोही व्हिडिओ बघा. आणि aashadi ekadashi दिवशी 7 पिढ्यांच्या पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे वाचन नक्की करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.